राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून रामवाडीत एक कोटीचं भव्य सांस्कृतिक भवन उभारणीचं नुकतंच भूमिपूजन करण्यात आलं.
प्रभाग क्रमांक बावीसमधील रामवाडीला तब्बल एक कोटी रुपयांचा विक्रमी निधी मंजूर झाला आहे. प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या सातत्यपूर्ण धडपडीचं हे फलित असून या निधीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन या दोन भव्य प्रकल्पांना प्रत्येकी पन्नास लाखांची भक्कम तरतूद करण्यात आली असून या दोन्ही योजनांचं भूमिपूजन विधानसभेचे उपाध्यक्ष तथा राष्ट्रवादीचे सहसंपर्कमंत्री अण्णा बनसोडे यांच्या हस्ते उत्साहात पार पडलं. यावेळी रामवाडी परिसरातील श्रद्धास्थान अंबाबाई मंदिरात अण्णा बनसोडे यांनी देवीचं मनोभावे दर्शन घेतलं. दर्शनानंतर इच्छा भगवंताची परिवारातर्फे क्रेनद्वारे अण्णा बनसोडे यांना भव्य पुष्पहार घालून जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, इच्छा भगवंताची परिवाराचे मार्गदर्शक लक्ष्मण मामा जाधव, प्रदेश सचिव इरफान शेख, आनंद मुस्तारे, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, माजी नगरसेविका नूतन प्रमोद गायकवाड, संजय भडंगे, सुनील कांबळे, प्रमोद भोसले, चित्रा कदम, श्याम गांगर्डे, सागर कांबळे, संतोष गायकवाड, दीपक गायगवळी, गायकवाड मामा, राजू काका जाधव, शोभा गायकवाड, लक्ष्मी कांबळे, मीना गायकवाड, सरोजिनी जाधव, प्रमिला स्वामी, योजना कामतकर, विद्यासागर जाधव, उत्तम कदम, बादशाह शेख, श्याम जाधव, सिकंदर शेख, कोशेन कुरेशी, रवींद्र गायकवाड, डॉली जाधव, माऊली जरग, ऋषभ पेटी, वसंत कांबळे, माणिक कांबळे, फिरोज पठाण, सचिन अंगडीकर आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी अण्णा बनसोडे यांनी भिक्खूंना चिवर अर्पण करत बौद्ध परंपरेप्रती आदर आणि सामाजिक बांधिलकी व्यक्त केली.
आदरणीय दादांचं सोलापूर शहरावर खूप बारकाईने लक्ष आहे. आदरणीय दादांना मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असेल, आम्ही दादांना भेटायला गेलो होतो आणि दादांना सांगितलं, दादा सोलापूर हा कॉस्मोपॉलिटन शहर आहे, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात. आपण राज्याचे अर्थमंत्री आहात, आपण सहा वेळा राज्यामध्ये अर्थसंकल्प मांडलेला आहे, सहा टर्म आपण उपमुख्यमंत्री म्हणून राज्यावर काम केलेलं आहे. आपलं बारकाईनं पवार साहेबांचं परिवाराचं सातत्यानं सोलापूर शहर आणि जिल्ह्यावर बारकाईने लक्ष असतं. आपण या ठिकाणी विविध समाज घटकांसाठी सांस्कृतिक भवन उभा करण्यासाठी आदरणीय दादासाहेब आपण निधी उपलब्ध करून द्यावा. आदरणीय दादांनी एकाही क्षणाचा विचार न करता आमच्या विनंतीला मान देऊन आज ज्या सांस्कृतिक भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनसाठी पन्नास लाख रुपये दिलं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सांस्कृतिक भवनासाठी पन्नास लाख रुपये दिलं. त्याच पद्धतीने विविध जाती धर्मासाठी छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवनासाठी पन्नास लाख रुपये दिलं. अहिल्यादेवी होळकर या सभागृहासाठी पन्नास लाख रुपये दिलं. महात्मा बसवेश्वर यासाठी पन्नास लाख रुपयाची निधी उपलब्ध केली. जन्नतुल फिरदौस कब्रस्तानच्या विकास कामासाठी आदरणीय ठाण्याचे नजीबभाई मुल्ला पंधरा दिवसाखाली या ठिकाणी सोलापूरला आले होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये जन्नतुल फिरदौस कब्रस्तानसाठी पन्नास लाख रुपयाचा जो निधी दिला होता त्याचा शुभारंभ या ठिकाणी झाला.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री विकास कामं करत असताना प्रत्येक विकास कामामध्ये कुठल्या जातीचा, कुठल्या पातीचा, कुठल्या पक्षाचा कुठलाही पक्षपात न करता आपापल्या मतदारसंघामध्ये जी महत्वाची विकास कामं असतील ती विकास कामं करण्याच्या उद्देशाने अतिशय पोटतिडकीने तो निधी या ठिकाणी उपस्थित केला जातो. माझ्या मते किसनराव आदरणीय दादांनी यावर्षी सात का आठ कोटी रुपये सोलापूर महानगरपालिकेला विविध विकास कामाच्या दृष्टिकोनातून पैसे दिलेले आहेत, निधी दिलेला आहे. त्यापैकी एक कोटी निधी या किसनरावाला मिळालेला आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींना मी एकच विनंती करतो, महाराष्ट्र राज्याच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामधील लाडक्या बहिणींना आदरणीय दादाने जो निधी दिलेला आहे तो दर महिन्याला तुमच्या अकाउंटला पैसे येतात का नाही एवढं मला फक्त हात वर करून सांगा. आपल्या सर्वांच्या अकाउंटला पैसे येतात. उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या भागाचं प्रतिनिधित्व करत असणारे नागेश अण्णा गायकवाड यांची मला वाटतं ही चौथी टर्म आहे आणि किसन जाधव यांची पहिली टर्म आहे. नागेश अण्णा गायकवाड, किसन जाधव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून काम करत असताना आपल्या भागामध्ये काय काय कामं करायची, काय काय अडचणी असतील, काय काय नागरिकांच्या समस्या असतील, अहोरात्र सोडवण्याचा त्या दोघांपासून दोघांचाही मनापासून प्रयत्न असतो.